Bhandupमध्ये पोलिसांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं, त्यामुळे मोठा राडा झाला. मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनचा डेमो ठेवल्यानंच पोलिसांनी ही कारवाई केली. पोलिसांच्या या कारवाईमुळे आमदार Sunil Raut यांनी संताप व्यक्त केला. त्यांनी पोलिसांना तंबी दिली.
मग मला सांगा, मग आपण स्लीपर देतो, त्याचं नावं लिहायचं, मी नाव लिहितो का आपण?
कार्यकर्त्यांना अटक करू नये असंही त्यांनी पोलिसांना बजावलं. तर पराभवाच्या भीतीनं रडीचा डाव सुरू आहे, कायदा हातात घेणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा शिंदेंनी दिलाय.
फुकट कोणाचं ऐकून नका करू तुम्ही इकडे. आज आमच्या टेबलावरती पुठ्ठ्याची मशीन दाखवण्यासाठी ठेवली होती, ती चुकीची आहे, परंतु निवडणूक आयोगाच्या कुठल्याही गाईडलाईनमध्ये ते नसले नाही आहे, तरी सुद्धा जबरदस्तीने त्या दोघांना अटक करून ठेवलेलं आहे. आणि माझी मागणी तीच आहे, निवडणूक आयोगाने सांगितलं तर तुम्ही त्यांना अटक करा, तो पण त्यांना काम करू दे.
नाही, पण आता अटक केली आहे, ताब्यात घेतलंय, काय नेमकी आणि पोलीस काय सांगताहेत?
ताब्यात घेतलं त्यांना, ताब्यात घेतलेलं आहे. पोलीस अंडर प्रेशर काम करतायत, पोलीस अंडर प्रेशर काम करतायत. पोलिसांना प्रचंड दबाव आहे आणि त्यामुळे त्यांनी त्यांना अटक केलेली आहे, दबावाखाली अटक केलेली आहे.
नाही, पण हे 100 मीटरच्या आतमध्ये, 100 मीटरच्या आतमध्ये तर
100 मीटरच्या बाहेर, 100 मीटरच्या बाहेर, 100 मीटरच्या बाहेर
आणि नाही, पण पोलिसांचं म्हणणं आहे की निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे.
बोलावलेलं आहे, पण ते त्यांना कोणालाही बोलवलेलं नाही.
हा, त्यानंतर काय तो
हे टाइमपास करतायत आणि टाइमपास करून ती वेळ मारून नेत आहेत.
दडपशाही
ही दडपशाही आहे, ही पूर्णपणे दडपशाही आहे.
अरे ते रोज बाचाबाची करतात, त्यांना काय, ते हरणार आहेत, त्यांचा पराभव होणार आहे म्हणून रडीचा डाव खेळतात. आम्ही रडीचा डाव खेळणार नाही. आम्ही लोकांना मतदानापर्यंत मतदान करायला घेऊन जाणार. हा रडीचा डाव त्यांना पराभव दिसू लागलाय, त्यामुळे हे सगळं चालू आहे.
पण साहेब, दोघं दोघं आपसात भिडलेले आहेत, त्यामुळे पोलिसांना काय आवाहन कराल?
मुख्यमंत्री Eknath Shinde आपल्यासोबत आले आहेत. भाई, काय म्हणाल, कुठल्या मुद्द्यावरती मतदार मतदान करतील?
कोणी कायदा हातात घेऊ नये, कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम पोलिसांचं आहे. कायदा कोणी हातात घेतला तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल.